मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. apprenticeship अपडेटमध्ये आज अप्रेंटिसना मिळणार पस्तीसशे रुपये अधिकचे मानधन या मत्राकारी आपण व्हिडिओज बनवले आहेत. साधारण फेब्रुवारीपासून सदर एम ए पी एस योजनेअंतर्गत एक्स्ट्रा मानधनाचा ईमेल सगळ्यांना आलेला होता. त्यानुसार बऱ्याच मुलांनी वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केलं, परंतु वेबसाईटमधील त्रुटी, मुलांनी करता रजिस्ट्रेशन करताना आलेल्या काही अडचणी असं लक्षात घेता पूर्ण M S C M A P S स्कीमची G website होती त्याच्यावरचा डाटा इरेज करून तुम्हाला आता पुन्हा रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला याच अप्रेंटिसच्या एम ए पी एस अंतर्गत तुम्हाला साधारण बेचाळीस हजार रुपयापर्यंत मानधन येणार आहे. आता मात्र वेबसाईट जी आहे ती व्यवस्थित बनवलेली आहे, त्यामुळे आता फॉर्म चुकवू नका आणि यावेळी मात्र चुकीला माफी नाही आहे, कारण डाटा जसजसा लवकरात लवकर गोळा होईल तस तसंच तुम्हाला एम ए पी एसची मानधन त्या ठिकाणी किंवा एम ए पी एसमधलं येणारं एक्स्ट्रा मानधन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे, व्यवस्थितरित्या बघून घ्या व्हिडिओ आणि रजिस्ट्रेशन करताना कोणत्या चुका होऊ शकतात ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. रजिस्ट्रेशन करायची घाई करू नका, कारण ज्या ज्या त्रुटी येत आहेत त्या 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 ठिकाणी करेक्शन करण्याचं काम चालू आहे. त्यामुळे अगदी क्लिअर फॉर्म असतील त्यांनीच फक्त रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे, बाकीच्यांनी थोडा वेळ थांबायचं आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल क व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. मित्रांनो, आज बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांना त्या ठिकाणी डी व्ही टी एम एचकडून एक टेक्स्ट मेसेज आलेला आहे. Dear candidate, your registration number dash dash, म्हणजे तुमचा अप्रेंटिस रजिस्ट्रेशन नंबर आहे, is required to resubmit application. म्हणजे तुम्ही जे ॲप्लिकेशन केलेलं होते M S M A P एससाठी, तर त्याच वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रिसबमिट your application असं म्हटलेलं आहे. तर त्यामुळे सगळ्यांनीच या वेबसाईट, ज्यांना मेसेज आला किंवा मेसेज आला नसेल, ज्यांचा डाटा त्या ठिकाणी दिसत आहे त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर हे रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी तुम्ही आज सुरुवातीला बघून घ्या की अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर यामध्ये बँक अकाउंट जे आहे तुम्ही वापरत आहात, जे तुमच्या त्या ठिकाणी आता वापरत आहात आणि तुमचं स्टायपेंड जे आहे अप्रेंटिस चालू असताना ज्या बँक बँक अकाउंटला आलेलं आहे ते अकाउंट आधार सीडिंग आहे किंवा नाही ते बघून घ्या. आधार सीडिंग कशाप्रकारे करायचं याचा व्हिडिओज मागच्याच आठवड्यात जनरली बनवला होता, त्या त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर बँक अकाउंट आता वापरत असणार आहात आणि ते तुम्हाला आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. तर व्हिडिओमध्ये तर खाली लिंक दिली, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर गेला तर आधार सीडिंगचं डिटेल दिलेली आहे. तर साधारण मध्या मध्यांतरमध्ये इथे आधार सीडिंग म्हणजे काय आणि कशाप्रकारे केलं जातं त्याची डिटेलसुद्धा दिलेली आहे. आणि आधार सीडिंग आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं, आता आधार सीडिंग करण्यासाठी डिटेल काय काय लागतात ते साधारण इथे मध्ये दिलेले आहेत. व्हिडिओच्या साधारण आठ मिनिटानंतर बघा, तर आठ मिनिटानंतरचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्या ठिकाणी आधार सीडिंग कशाप्रकारे करावं लागतं आणि यामध्ये आधार सीडिंग कसं चेक करायचं याचीसुद्धा डिटेल दिली आहे. या व्हिडिओमध्ये सगळे लिंक देत आहे. आधार सीडिंगसाठी जो डिटेल आहे तो सुद्धा या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर लिंक तुम्हाला मिळेल, त्या लिंकवर तुम्ही तुमचा आधी आधार सीड आहे किंवा नाही ते बघून घ्या आणि नंतरच पुढे प्रोसेस करा. म्हणजेच तुम्हाला एम ए पी एस अंतर्गत जा जो हे आहे हे स्टेटस जे आहे ते त्या ठिकाणी ॲक्टिव्ह दिसलं पाहिजे. Bank seeding status is active, तर हे तुम्हाला ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी काय करायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आधार सीडिंगचा इश्यू येणार नाही. आता हे रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे तर your all details spellings are match with Aadhaar. आधारबरोबर तुमचे सगळे डिटेल्स म्हणजे बँक अकाउंट किंवा तुमचे इतर जे डिटेल्स आहेत, डेट ऑफ बर्थ आहे, हे सगळं मॅच असणं गरजेचं आहे, तर ते आधार सीडिंगचा पुढे कंटिन्यू होतो. नंतर तुमच्याकडे वर्किंग मोबाईल नंबर जो आहे त्याच्यावर ओ टी पी येतो, तो सुद्धा आधारलाच लिंक असणं आवश्यक आहे. मोबाईल नंबर ज्याच्यावर ओ टी पी प्रत्येक वेळी येणार आहे तो आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. ईमेल I D working असला पाहिजे ज्याच्यावर ओ टी पी येणार आहे रजिस्ट्रेशन करताना, म्हणजे M A P S registration करताना या गोष्टी पहिल्या महत्त्वाच्या आहेत, ज्या तुमच्याकडे मोबाईल नंबर, त्यानंतर आधार अपडेट आणि ईमेल I D. त्याचबरोबर इन्फॉर्मेशन काय लागणार, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर लागणार आहे, अप्रेंटिस रजिस्ट्रेशन नंबर तो कॉन्ट्रॅक्टमध्ये असतो. कॉन्ट्रॅक्ट डिटेल जी आहे तीसुद्धा आहे, हे ॲटोमॅटिक येत आहे. तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन नंबर टाकला की तुमचं डिटेल सगळी ॲटोमॅटिक येते आहे, कंपनी नेमसुद्धा ॲटोमॅटिक येत आहे, त्यामुळे आता टाकायची गरज नाही आहे. मंथली स्टायपेंड किती होतं, कॉन्ट्रॅक्टमध्ये जो दिलेला आहे पी डी एफमध्ये तोच त्या ठिकाणी टाकायचा आहे, इतर कोणताही टाकू नका.
त्यानंतर अप्रेंटिस स्टार्ट डेट आणि एंड डेटमध्ये थोडासा फरक येतो आहे, पण तो ॲटोमॅटिक आहे, त्यामुळे त्याच्यात बदल होत नाही. फक्त मंथली स्टायपेंड जो आहे तो व्यवस्थितरित्या टाकून घ्या. तर ह्या चार गोष्टी, चार पाच गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. म्हणजे तुमचा हा अप्रेंटिस नंबर टाकला की बाकीचं डिटेल ॲटोमॅटिक येत आहे. आता रिक्वायर्ड डॉक्युमेंट्समध्ये हे बघून घ्या. तर याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या चुका होणार आहेत. तुम्ही कोणत्या ठिकाणी कोणते डॉ डॉक्युमेंट अपलोड करून टाकता आणि मग त्या ठिकाणी चुका होतात. तर एडिट हा ऑप्शन नाहीच आहे, त्यामुळे रिक्वायर्ड डॉक्युमेंट एकदा बघून घ्या. एक एम बी साईज पहिली करून घ्या, एक एम बी साईज करून घ्या प्रत्येक डॉक्युमेंटची. पी डी एफ करायची आहे साईज एक एम एम बीमध्ये आणि ह्या पी डी एफला नाव द्यायचं आहे. आता समजा बँक स्टेटमेंट आहे, या बँक स्टेटमेंटला तुम्हाला bank underscore S T underscore Shivraj म्हणजे तुमच्या तुमच्या नावाने बँक स्टेटमेंट त्या ठिकाणी असेल असं, फक्त स्पेस वगैरे देऊ नका असं म्हटलेलं आहे त्या ठिकाणी. म्हणजे रिनेम करताना जी तुमची पी डी एफ बनवणार ती रिनेम करायची आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं स्पेस देऊ नका. बँक स्टेटमेंट म्हणजे बँक स्टेटमेंट आहे पी डी एफ हे समजलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी bank underscore statement underscore Shivraj म्हणजे तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. एक एम बी साईज असली पाहिजे. दुसरा आहे डोमेसाईल. डोमेसाईलसुद्धा त्या ठिकाणी सगळ्यांकडे असणारच आहे, पण समजा नसेल तर बर्थ सर्टिफिकेट आणि एल सी एकत्र करून जॉईंट पी डी एफ करू शकता. त्यालासुद्धा साईज आहे एक एम बी. त्यालासुद्धा नाव देताना डोमेसाईल अंडरस्कोर शिवराज किंवा डोमेसाईल अंडरस्कोर तुमचं नाव या ठिकाणी येणे गरजेचं. आता मी फक्त माझं नाव या ठिकाणी टाकलेलं आहे. Apprenticeship कॉन्ट्रॅक्ट, हा कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो सुद्धा त्याचीसुद्धा साईज एक एम बी आहे, त्यालासुद्धा रिनेम करताना कॉन्ट्रॅक्ट अंडरस्कोर तुमचं नाव असं करून सबमिट करा. म्हणजे ह्या तीन फाईल तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. बँक स्टेटमेंट बनवताना जनरली हायलाईट करा. मागच्या वेळी म्हटलं होतं की हायलाईट जे जे तुमचे स्टायपेंड आलेलं आहे एक म वर्षाचं त्याचं हायलाईट करा, म्हणजे तुम्हाला त्या अडचणी येणार, म्हणजे चेक करताना या अडचणी येणार नाहीत. म्हणजे कोणतं पेमेंट कधी आलेलं आहे, पूर्ण बारा पेमेंट असणे गरजेचं आहे बँक स्टेटमेंटमध्ये. स्टायपेंड जे आहे ते बाराही त्या ठिकाणी बारा महिन्याचं असणं आवश्यक आहे. आता कॉन्ट्रॅक्ट कुठे मिळणार आहे, तर हे कॉन्ट्रॅक्ट बऱ्याच जणांकडे नसेल तर तुमच्या ईमेलला चेक करा किंवा apprenticeship कॉन्ट्रॅक्टसाठी तुम्हाला apprenticeship India dot G O V dot in या वेब पोर्टलवर लॉग इन करा आणि पी डी एफ ती कॉन्ट्रॅक्टची डाउनलोड करा, तीसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. अशा प्रकारचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत. याच्यामध्ये काय डाऊट असेल तरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आता कोणतीही गव्हर्नमेंट स्कीम घ्यायची झाली तर तुम्हाला ई के वाय सी करावी लागते. तुम्ही लॉग इन केलं apprenticeship की तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. तर ई के वाय सी केल्यानंतर पुढची स्टेटमेंट स्टेप करायची आहे. Aadhaar link bank account number हा आधारला करायचा आहे. तिथे स्टायपेंड ज्या ह्याला होती, म्हणजे तुमच्या अकाउंटला होती. आता बऱ्याच जणांचा इश्यू आहे की अकाउंट बंद झालेले आहे, तर ते चालू करून घ्या, कारण या ठिकाणी बँक अकाउंट हे ॲटोमॅटिकली म्हणजे तुमच्या ह्याच्यावरनं येणार आहे. त्यामुळे ते तुमच्या कंपनीकडून जी स्टायपेंड येतो त्याच अकाउंटला तुमचा हा बेचाळीस हजार रुपये पडणार आहेत. Mobile number link with Aadhaar असला पाहिजे, कारण तो ओ टी पी येतो आहे. बँक आधार सीडिंग गरजेचं आहे मग अशी म्हटल्याप्रमाणे एवढ्या गोष्टी त्या ठिकाणी करून घ्या आणि मर मगच तुम्ही त्या ठिकाणी काय करा, आधार मगच नंतर रजिस्ट्रेशनला जा. आता प्रत आता वेबसाईटची लिंक खाली दिलेली आहे तुम्हाला, ह्याच्यामध्ये पण आलेली आहे. तर आता वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणारच आहे. तर इथे तुम्हाला या पेजला गेल्यानंतर लॉग इन असं पेज येतं आहे. तर लॉग इन न करता या ठिकाणी सुरुवातीला रज कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करा. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, आत्तापर्यंत तुम्ही लॉग इन करून बघत असाल तर लॉग इन होणार नाही आहे, तर सगळा डाटा त्या ठिकाणी इरेज केलेला आहे. तर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर जा. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर गेल्यानंतर तुम्हाला बेसिक माहिती विचारली जाते, म्हणजे तुमचा इथे नंबर टाकला की माहिती विचारली म्हणजे त्या ठिकाणी डायरेक्ट एंटर केली ॲटोमॅटिकली येते. फक्त तुम्ही ईमेल I D बदलू शकता आणि मोबाईल नंबर बद बदलू शकता. त्यामुळे बाकी सगळी आणि स्टायपेंड तुम्हाला टाकायची आहे, म्हणजे तीनच गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला एंटर करायच्या आहेत, बाकी सगळे ॲटोमॅटिकली येणार आहे. जो ग्रे कलर दिसतो तो ॲटोमॅटिक येणार आहे, त्याच्यात काही बदल होणार नाही. ईमेल व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ज्यावेळी तुम्ही ईमेल I D verify करता त्यावेळी तुम्ही ईमेल I डीचं व्हेरीफिके व्हेरिफिकेशन सक्सेसफुलीचं डिटेल येतं, तर म्हणजे तुमचा ईमेल I डीला तुम्हाला डिटेल मिळणारच आहेत. त्यानंतर रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला registered successfully please check your email असा एक मेसेज येतो. ज्यावेळी तुम्ही रजिस्टरवर क्लिक करता, रजिस्ट्रेशन पूर्ण डिटेल भरल्यानंतर रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा मेलचा डिटेल येतो. आणि यामध्ये म्हटलेलं आहे की डिअर, तुमचं नाव येणार, you have successfully register for M A P S with following details, name of candidate म्हणजे तुमचं नाव असणार आहे, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन नंबर हाच तुमचा त्या ठिकाणी युजर I D असणार आहे. जो तुमचा कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन असतो तोच तुमचा त्या ठिकाणी युजर I D असणार आहे. आता या ठिकाणी युजर I D कुठे टाकायचा, तर इथे युजर नेमवर टाका, पासवर्ड तुम्ही ठेवलेला आहे तो टाका आणि कॅप्चा एंटर करून डायरेक्ट लॉग इन करा. आता लॉग इनला क्लिक केल्यानंतर आता इथे क्लेम मॉड्यूल दिसत आहे, apprenticeship डॅशबोर्ड. इथे तुमचा कोणत्या प्रकारचा क्लेम दिसत नाही, म्हणजे इथे नो डाटा अवेलेबल. आता तुम्हाला काय करायचं आहे, क्लेम करायचं आहे, तर इथे क्लेम मॉड्यूलमध्ये जा.
क्लेम मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधारचा परत ओ टी पी येतो. आधारसाठी विचारलं जातं, तर या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाका, आधार ऑथेंटिकेशन, आणि ओ टी पीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला काय येणार आहे, आधारचा एक ओ टी पी येतो. आधार ओ टी पी टाकायचा आहे म्हणजे तुमचा जो नंबर आहे तो सक्सेसफुली व्हेरीफाईड होऊन जाईल आणि तुमचं आधारला हे M A P S account link होऊन जाईल. म्हणजेच सुरुवातीला तुम्हाला अगोदर आधार आपला मोबाईल नंबरला कोणत्या अटॅच आहे ते बघून घ्यायचं आहे. ते वेबसाईटवर तुम्ही जाऊन डायरेक्ट करू शकता. ओ टी पी आल्यानंतर तुम्ही very O T P verify generally process ज्या असतात तशा त्या ठिकाणी आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे मॉड्यूल जो आहे ॲप ॲप्रेंटिस क्लेम फॉर्म, म्हणजे तुमचा क्लेम जो तुम्ही करणार आहात त्या क्लेममध्ये तुमची डिटेल सगळी दिसतच आहे. इथे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, बाकी सगळी डिटेल एकदा चेक करून घ्या. कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, सब कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. स्टायपेंड तुमचा त्या ठिकाणी दिसतच असणार, तुम्ही टाकलेला असणार. आता इथे बॅक बँक स्टेटमेंट अपलोड करायचं आहे. तुम्ही अपलोड करताना बँक स्टेटमेंटच्या ठिकाणी बँक स्टेटमेंट अपलोड करा. एक एम बीपर्यंत फाय फाईल आहे. त्यानंतर proof of domicile of Maharashtra या ठिकाणी सांगितलेलं आहे काय काय लागणार, तर डोमेसिल किंवा birth certificate plus L C आणि या ठिकाणी एन ए सीचं तुमचं कॉन्ट्रॅक्ट जो कंपनी बनवते तो या ते या ठिकाणी टाकायचा आहे. तशा प्रकारे तीनच फाईली तुम्ही त्या ठिकाणी रेडी करून ठेवा व्यवस्थितरित्या, त्यांना रिनेम करून ठेवा प्रॉपर, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी इतर डिटेल मिळणार आहेत. आता एकूण बेनिफिट कुठ किती मिळणार आहे तर इथे दिसतो आहे तुम्हाला M A P S claim payable by establishment for the period of apprenticeship, तर एवढा त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट मिळणार आहे. आता हे सगळं चेक केल्यानंतर तुम्ही बँक स्टेटमेंट हे सगळं चेक केल्यानंतर इथे तुम्ही अपलोड केलेले आहेत, फाईल दाखवल्या आहेत, इथे मी अपलोड केल्या आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमचा क्लेम सबमिट रजिस्टर झाल्याचं एक मेसेज येतो. हा इथे your claim register successfully, म्हणजे तुमचं इथे पूर्ण क्लेम सक्सेसफुली काय झालेलं आहे, रजिस्टर झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला सदर क्लेम रजिस्टर झाल्यानंतर तुम्ही परत क्लेम मॉड्यूलला या, म्हणजे तुम्हाला इथे क्लेम तुमचे आता मगाशी जो दिसत नव्हता तिथे क्लेम नंबर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल तुमची दिसून जाते. तुमच्या क्लेममध्ये काय काय आहे ते सुद्धा दिसतं आणि तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी टाकलेले आहेत ते सुद्धा एकदम क्लिअरली दिसतं. त्यामुळे अशा प्रकारे तुमचा पूर्ण डिटेल चेक करून तुम्ही बघू शकता की तुमचा डिटेल या ठिकाणी पूर्ण दिसत आहे आणि तुम्हाला M A P S claim payable हा किती बेचाळीस हजार दिसत आहे. अशा प्रकारचं पूर्ण डिटेल तुम्हाला अपलोड करायची आहे. दोन मिनटात फॉर्म होणार आहे, जास्त वेळ लागत नाही. फक्त डॉक्युमेंट्स अपलोड करताना व्यवस्थित अपलोड करा. बँक स्टेटमेंट ज्या बँकेत स्टायपेंड आलेला आहे तोच त्या ठिकाणी टाकून घ्या. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट्स असेल तर कमेंट बॉक्स कमेंट करा. ज्या ज्या डाऊट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये केल्यानंतर वरपर्यंत कळवल्या जातील, म्हणजे तुमचे त्या ठिकाणी डाऊट्स क्लिअर होऊन जातील. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.